त्यासाठी मीरा रोडच्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो की तुम्ही बिलकुल घाबरण्याची गरज नाही. आपल्या राज्याचे गृहमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी आहेत. देवेंद्र फडणवीसजींचा ह्या सगळ्या घटनेवर फार बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि जे जे काय इथे रोहिंगे आणि बांगलादेशी मुसलमान जे काय मस्ती करतायत नयानगरमध्ये, त्यांना असं वाटतंय की तो नया पाकिस्तान बनवून तिथे ठेवलाय. या कुठल्याही गोष्टी आम्ही सहन करणार नाही, हे स्पष्ट संदेश देण्यासाठी आज आमचा हा दौरा इथे लागलेला आहे. मी काही पीडित कुटुंबांना स्वतः भेटलेलो आहे. एवढी ह्यांची हिंमत आहे की आमच्या बजरंगबलीच्या फोटोवर तोंडात बोट घालून उलटी करण्याची हिंमत हे लोकांनी केलेली आहे. आमच्या माता भगिनी ज्यांचा त्या दिवशीच्या मोर्चामध्ये काही संबंध नव्हता, त्यांना पकडून पकडून त्यांना मारलं गेलं आणि मारताना त्यांना हे सांगितलं गेलं की अब क्या तेरा राम बचाने आएगा क्या? मी या जिहाद्यांना सांगतो, तुम्ही माझं ऐकत असाल, हा व्हिडिओ सगळीकडे मुद्दामून बघा. यापुढे अशा पद्धतीने कोणालाही माझ्या हिंदू समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला वाकड्या नजरेने पाहिलं तर कायदा आणि सुव्यवस्थेची चिंता न करता इथे तमाशा करण्यासाठी आम्ही निश्चित पद्धतीने इथे येऊ. नयानगरचे कोणीही लाड यापुढे करणार नाही. मी आता Police आयुक्तांना पण सांगितलंय की तिकडचे बॅरिकेड 24 तासमध्ये हटवले पाहिजे आणि 24 तासमध्ये अगर ते बॅरिकेड हटवले नाहीत तर आम्ही स्वतः तिथे जाऊन बॅरिकेड तिथे हटवून टाकणार आणि आम्ही तिथे रास्ता मोकळा करणार. तो जो काय एक मुलगा जो पकडला गेला त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा सगळीकडे, कोणाकडे असेल तर जरा दाखवा तो व्हिडिओ माझ्याकडे द्या जरा, एक कोणीतरी दाखवा मला जरा. मुद्दामून दाखवायचं आहे की त्या व्यक्तीचा विषय नाही आहे, तो जे काय बोलतोय त्या व्हिडिओमध्ये
तुम लोग को होश वोश है कि नहीं कुछ?
हे जे काय तो बोलतोय हा या व्यक्तीचा विषय नाही आहे, पण ही जी काय मानसिकता आहे,
क्या यूपी समझ के रखे? बम्बई किसी के बाप बम्बई खुले
ही जी काय वृत्ती आहे,
और खुले
ही आम्हाला ठेचून काढायची आहे. हा जो काय आत्मविश्वास त्याचा आमच्या पोलिसांवर आहे, तो पहिलाच बोलतोय की इथं बॅरिकेड लागणार आहेत आणि तसे बॅरिकेड लागलेले आहेत.
उसको जगाने की कोशिश कर रहे। इधर नयानगर में
तो पहिलाच बोलतोय का ये क्या यूपी समझ के रखा है क्या?
पर आकर के Jay Shri Ram के
म्हणजे इकडचे जे काही Police आहेत तो त्या नयानगरचा जो PIला सांगेन, तुझी आता बिर्याणी अगर तुझी जिरली असेल ना, ते ते आता वेगळी जिरवण्यासाठी यावेळीचं अधिवेशन येऊन दे, आम्ही दाखवतो तुला, तुझे ते जिहादी तुला वाचवायला येतात काय. एका वर्षामध्ये त्या नयानगरमध्ये 35 मुलींचं धर्मांतर झालेलं आहे, हिंदूंचं 35. तिकडचा राहणारा जो हिंदू समाज तो भीतीच्या वातावरणामध्ये आहे. केसेस होतात, हिंदू समाज, हिंदू संघटनेवर केसेस होतात, हिंदू समाजाला टार्गेट केलं जातं. त्या दिवशी पण तो जो लाठीचार्ज झाला, काय चूक होती त्या हिंदूची? जे काही 22 तारखेला तिथे बाहेर निघाले होते, 22 तारीख हे देशभरातल्या हिंदूंसाठी मोठा सण होता. मग तुमच्या मोहरमच्या टायमाला आम्ही असे धिंगाणे घातले, तुमच्या महिलांना आम्ही थांबवून त्यांना विचारलं की अभी क्या तेरे को तेरा ऊपरवाला बचाने आएगा क्या? मग चालेल का तुम्हा लोकांना? हा, रील बनवले जात आहेत, रील मी दाखवले आता Police कमिशनरला की 10 मिनिट के लिए Police को छुट्टी दे दो, जंग छिड़ गई है, असे ते स्वतःच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर, ट्विटरवर टाकतायत. म्हणजे एवढी हिंमत या देशात, या राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे काय तुमचं महाविकास आघाडीचं सरकार नाही जे तुम्हाला लाड करणार. इकडे तिकडे नयानगरमध्ये काल परवा जेवढे लोक आतमध्ये जात होते त्यांचे आधार कार्ड चेक केले जात होते. आता यापुढे आम्हाला पण बघायचं आहे त्या नयानगरचे कोणाचे लाड होतात. अतिक्रमण आता हटवण्याचे बुलडोजर कोणीतरी चालवलंय, आम्ही असं ऐकलं अतिक्रमण हटवतायत. यापुढे अगर तिथे अतिक्रमण हटवले नाहीत तर मग बुलडोजर आम्ही पण इथे आणू शकतो. आणि असे बुलडोजर ते चालू ना तर मग परत कोण बुलडोजरकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. असे बुलडोजर सगळीकडे चालून घेऊ, सगळी माहिती आमच्याकडे आहे. म्हणून हे सगळी जी काय मस्ती चालू आहे या निमित्ताने मी पोलिसांना आत्ताच सांगितलेलं आहे, तुमच्या ह्या कृतीमुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब होत आहे, आमच्या सरकारचं नाव खराब होत आहे. तुम्ही अगर व्यवस्थित काम केलं नाही तर पुढे काय करायचं आहे ना आम्ही आमच्या ह्याच्यातून दाखवतो तुम्हाला, कृतीतून दाखवतो. विधानसभा आहे, मग सस्पेन्शन ऑर्डर हातात आले ना मग रडत बसायचं नाही, तेव्हा मग ते जिहादी वाचवायला येणार नाही. म्हणून या सगळ्या परिस्थिती बदलावी यासाठी मी इथे आलेलो. पोलिसांशी जे बोलायचं होतं मी आणि माझे अन्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते होते बरोबर, त्यांनी पोलिसांना जी पाहिजे होती ती माहिती परत दिली आहे. मला सांगितलं गेलेलं आहे की परिस्थिती बदलणार, आता आम्ही नजर ठेवून आहोत. परिस्थिती बदलली नाही तर मी पुढच्या वेळी सांगून येणार नाही आणि पुढच्या वेळी न बोलता नयानगरमध्ये जाऊन उभा राहीन. मलाही बघायचं आहे कोण मस्ती करतो का. काय अजून प्रश्न?
सर, वो जो उसमें वीडियो में आपने अभी दिखाया।